खासदार संजय राऊत यांना मिळालेल्या जामिनाचा अमरावतीमध्ये शिवसेना ठाकरे गटाकडून भव्य जल्लोष करण्यात आला. अमरावती येथील स्थानिक राजकमल चौकामध्ये फटाके फोडून शिवसैनिकांनी जल्लोष केला. संजय राऊत तुम आगे बढोच्या घोषणा आणि आमचा वाघ बाहेर आला आहे, आता आमचा वाघ शांत बसणार नाही असेही नारे यावेळी देण्यात आले. ज्यावेळी एक वाघ दोन पावलं मागे जातो तेव्हा त्याच्या मागे काहीतरी मोठा उद्देश असतो, हे आता शिंदे सरकारला आणि फडणवीस सरकारला माहिती पडणार आहे. शिंदे सरकारने ईडीचा गैरवापर केलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व ईडी विरोधात घोषणाबाजी करून हा जल्लोष करण्यात आला. Vidarbha news bureau, Amravati.
ईडीच्या बैलाले, ईडीच्या बैलाले आता कसं वाटते? आता कसं वाटते? संजय राऊत साहेब तू मागे पडो.
जे सरकार अस्तित्वात आहे त्या सरकारच्या एका मोठ्या मंत्र्याला, त्याच्या मंत्र्याच्या PAला एक नोटीस आली ती ईडीची. त्या ईडीच्या PAच्या नोटीसनं घाबरून त्यांनी 40 लोकांना पलायन केलं. परंतु ईडीची नोटीस सोडा, त्यांना जबरदस्ती कोर्टानं सिद्ध केलं की त्यांना अटक जी आहे ती चुकीच्या पद्धतीने केली. अशा पद्धतीनं मला वाटतं 100 दिवस याच्या जेलमध्ये राहूनसुद्धा त्या माणसाची हिंमत डगमगली नाही आणि प्रामाणिकतेची मिसाल ज्यांनी कायम केली त्या संजय राऊत साहेबांना काल सुटका झाली. त्याचा आनंद म्हणून आज आम्ही या ठिकाणी जल्लोष केला. आमच्यासाठी, आमच्यासारख्या सर्व निष्ठावान शिवसैनिकासाठी संपूर्ण Maharashtra त एक उदाहरण त्यांनी प्रस्थापित केलं की कुठल्याही परिस्थितीत घाबरून जाऊ नका, वेळ आपलीच आहे, येणारा काळसुद्धा आपलाच आहे.
कोण आला रे, कोण आला?
पहिले तर सांगते, आमचा वाघ बाहेर आलेला आहे. जे मागल्या 3 महिन्यापासनं एका वाघाला कैदमध्ये आतमध्ये टाकलेलं होतं, तो आता वाघ काही शांत बसणार नाही आहे. एक म्हण आहे की जेव्हा एक वाघ 2 पावलं मागं जातो तर त्याच्या मागं त्याचा काहीतरी मोठा उद्देश असतो आणि हे आता ईडी सरकारला, शिंदे सरकारला माहिती पडणार आहे. तुम्ही तुमचे जे काय होतं शासकीय दबाव, तुम्ही तुमची जे यंत्रणा होती ईडी वगैरे, तुम्ही तुमच्या काय जे तुमची चमची आहे तुम्ही त्याचा वापर केलेला आहे. आणि आम्हाला एवढं माहिती होतं की कुठेतरी न्याय व्यवस्था आहे आणि ती न्याय व्यवस्था काल आमच्या ज्या संजय साहेबांना त्यांनी जे क्लीन चिट नाही म्हणता येणार, पण जो एक जामीन दिला त्याच्यासाठी आमचा आता न्यायावर विश्वास तर झालेलाच आहे की या ईडी सरकारनं कितीही कार्यवाही केली आणि किती जरी नाटकं केले आणि किती आमच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल केले, ह्यांना शिवसैनिकावर कुठलाही परिणाम होणार नाही आहे. फक्त एवढं राहील की ईडी सरकारनं, शिंदे सरकारनं आणि देवेंद्र फडणवीस तसेच वरिष्ठांनी यांनी एक लक्षात ठेवा, तुमच्यात जेवढा वापर करता ते तेवढा वापर करा, आम्हाला जेवढं दाबायचं असेल तेवढं दाबण्याचा प्रयत्न करा, दाबल्यानं आम्ही दबणार नाही आहे तर आणखी उफाडून वर येणार आहे, एवढाच एक संदेश द्यायचा आहे. आणि आमचा आता वाघ बाहेर आला त्याच्यामुळे आमची खुशीचा काही आम्हाला ते पारावार उरलेला नाही आहे.
बीजेपीच्या बैलाले, बीजेपीच्या बैलाले.